गेल्या 2 महिन्यात बॅक पेन होता. मी ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे उपचारासाठी गेलो असता त्यांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. माझं नाव ज्ञानेश्वर संतोष कोळी आहे. मी महाराष्ट्र गृहरक्षक दल ठाणे येथे अधिकारी असून मला गेल्या 2 महिन्यात बॅक पेन होता. मी ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे उपचारासाठी गेलो असता मला त्यांनी MRI काढायला सांगितलं. MRIमध्ये कळलं की माझ्या मणक्यातली गादी सरकलेली होती, त्याच्यामुळे डाव्या पायाची नस दाबले गेली. डाव्या पायाला भरपूर पेन व्हायचं. मी फक्त 2 सेकंद चालत होतो आणि बसून जायचो. त्यांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला, हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला सांगितलं. असंच एक दिवस मी फेसबुक सर्च करत होतो, त्याच्यामध्ये मला ANSSI Wellness म्हणून समजलं. त्यांना मी लगेच कॉल केला, विचारलं, मला अपॉइंटमेंट दिली. मी इथं आलो. इथं ऑर्थोपेडिक डॉक्टरच असतात, त्यांनी ट्रीटमेंट केली. त्यांनी सांगितलं अशा कशा प्रकारे उपचार होईल. मग मी उपचाराला इथं सुरुवात केली आणि मला 10 दिवसातच इथे फरक पडला आणि आता 2 महिन्यानंतर मी पूर्णपणे बरा झालेलो आहे आणि पूर्ण सरळ चालू शकतो. इथले डॉक्टर तसेच आतले जे स्टाफ आहे चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देतात. तरी तुम्हीही ANSSI Wellness इथे जर तुमचा कमरेचा प्रॉब्लेम असेल किंवा मानेचा प्रॉब्लेम असेल, कमरेत मणक्यात गॅप झाला असेल तर ANSSI Wellnessमध्ये उपचार घ्यावा. अत्यंत चांगला उपचार दिला जातो इथे. ना इंजेक्शन आहे, ना गोळ्या आहेत, ना ऑपरेशन केलं जातं. चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते. तुम्हीही ANSSI Wellness इथे ट्रीटमेंट घ्यावी असं मी सांगेन.
Call at ANSSI 9004726844.